नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती <clears throat> मोल भक्तीमध्ये. तर आज आपण जाणून घेऊया दीप अमावस्येला दिव्यांची पूजा कशी केली जाते व काय काय ठेवलं जाते हे सर्व जाणून आपण या माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. <clears throat> तर बघा, आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हटलं जातं. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. जे घरातली दिवे असतील त्यांची सर्व दिव्यांची पूजा केली जाते. दीप अमावस्येच्या दिवशी सकाळी घरातील दिवे, समया, निरांजने लामण दिवे घासून पुसून स्वच्छ केले पाहिजे. त्यानंतर दिवे चकचकीत करून पाटावर मांडून त्याची पूजा केली जाते आणि दिवे चकचकीत पाटावर मांडून त्याची पूजासुद्धा केली जाते. त्यानंतर पाटाभोवती रांगोळी आणि फुलांची सजावट करून सर्व दिव्यांमध्ये तेल वात लावून प्रज्वलित करायचं आहे आणि ही दीपपूजा केली जाते. त्यानंतर काही ठिकाणी ओल्या मातीचे दिवे करून त्याचीही पूजा केली जाते. त्यानंतर हळद, कुंकू, फुले, अक्षदा, दिव्यांची वात पूजा करण्यात येते. त्यानंतर अनेक जण कणकेचे उकडलेले दिवे बनवून त्याचा नैवेद्यही दाखवतात. त्यानंतर अनेक जण कणकेचे सायंकाळी सर्व दिव्यांची आरती केली जाते आणि अनेक ठिकाणी सायंकाळी शुभ करोती ही प्रार्थना म्हणून लहान लहान मुलांना ओवाळले जाते. ही आहे सर्व दीप अमावस्या 2025ची माहिती. आषाढ अमावस्येची शेवटली आषाढ अमावस्या शेवटला दिवस म्हणजे दीप अमावस्या. तर व्हिडिओ आवडल्यास तुम्हाला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.